शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोरेगाव. आम्ही बंडूची इजार हा या पाठाचे नाटक सादरीकरण करणार आहे. गावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घरी यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एक एका वर्षी पीक पा पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामाने कपडे शिवले खरे, पण त्या त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे.
अर अर इजार जरा लांब झाली वाटतं. आता पुन्हा चांगली चार बोट लांब झाली वाटतं. पुन्हा आता पुन्हा धोंडी मामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार चार बोट कमी करून टाकं घालतीस का?
हो, सकाळी सकाळी काय हे? मी मला जेवण बनवायचंय आणि त्याच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सबे ग सबे, इजार जरा चार बोट कमी करून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई ग आई, इजार जरा चार बोट कमी करून टाकं घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून तुकडा पडला. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
सकाळची जर दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी त्याच्यासाठी एवढंही करू नये.
उगा काय कसले कॉलेज.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
उगा खेकसली पोरावर, एवढा राब राब राबतो पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजाऱ्याचे पाय चार बोटं कापतो व टाके घालतो.
ओ.
सगळेजण आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोटं कापली.
मी पण. अगं बाई, मी पण इजा चार बोटं कापली.
आणि मी पण.
चौघेही कळकळून हसतात.